ओम महालक्ष्म्यै नमः. मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी काही नियम पाळल्यास सुख समृद्धी मिळते. जसे की प्रत्येक गुरुवारी महालक्ष्मीची पूजा करणे, सूर्यास्तानंतर तुळशीला तुपाचा दिवा लावणे आणि या महिन्यात मांस, मद्य, लसूण आणि जिरे यासारख्या गोष्टींचे सेवन टाळणे. आणि करावयाच्या गोष्टी: नियमित पूजा. मार्गशीर्ष महिन्यामध्ये प्रत्येक गुरुवारी देवी लक्ष्मींची पूजा करावी. शक्य असल्यास विवाहित जोडप्यांनी एकत्र पूजा करावी. तुळशीला दिवा. दररोज संध्याकाळी सूर्यास्तानंतर तुळशीच्या रोपट्याजवळ तुपाचा दिवा लावावा. यामुळे लक्ष्मी आणि विष्णू दोघांचेही आशीर्वाद मिळतो. स्वच्छता. तर घर आणि आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवावा. अंगणात आणि पूजेच्या ठिकाणी रांगोळी काढून देवी लक्ष्मींची पावले उठवावीत काढावीत. दान पुण्य. शक्य असल्यास ब्राह्मणांना अन्नदान करावे. यामुळे रोग आणि पापापासून मुक्त मिळतो असे मानले जाते. व्रत. या महिन्यात व्रत केल्याने पुढील जन्मी रोगमुक्त आणि बलवान होण्यास मदत होते. टाळावयाच्या गोष्टी: अशुद्ध पदार्थ. मांस, मद्य, लसूण आणि जिरे यासारख्या पदार्थांना सेवन करणे टाळावे, कारण ते शरीर आणि मन अशुद्ध करतात. चमत नकारात्मक विचार. इतरांबद्दल वाईट बोलणे किंवा निंदा करणे टाळावे आणि आपल्याला कामावर लक्ष केंद्रित करावे. जर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.